साबुदाणा वडे तळताना तेलामध्ये सुटणार नाहीत किंवा फुटणार नाहीत, तेलकट होणार नाहीत, कडकसुद्धा होणार नाहीत. अतिशय खुसखुशीत असे साबुदाण्याचे वडे आज आपण बनवलेले आहेत. त्याच्यासाठी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर अर्धा किलो साबुदाणा भिजवलेला आहे. मी इथे 2 वाटी म्हणजे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. बघा, खुसखुशीत साबुदाण्याचे वडे बनवायचे असतील, साबुदाण्यामध्ये साबुदाणा अखंड दिसला पाहिजे. अशा वेळेस साबुदाणा भिजेल इतपत पाणी टाकायचं आणि 5 मिनिटांनी सर्व पाणी काढून टाकायचं आणि रात्रभर किंवा 10 ते 12 तास हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. थोडेसे चिकट आणि मऊ असे साबुदाण्याचे वडे बनवायचे असतील तर साबुदाणा भिजेल इतपत पाणी टाकायचं, 10 मिनिटं त्याच्यामध्ये पाणी राहू द्यायचं आणि 10 मिनिटांनी साबुदाण्यामधील सर्व पाणी काढून घ्यायचं आणि तो सुद्धा साबुदाणा 10 ते 12 तास भिजवून घ्यायचा. साबुदाणा कमीत कमी 5 ते 6 तास तरी भिजायला हवा. इथे खुसखुशीत साबुदाण्याचे वडे बनवायचे आहेत म्हणून 5 मिनिटं पाणी ठेवून सर्व पाणी काढलं आणि 10 तास साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी इथे पाव किलो बटाटे उकळवून घेतलेले आहेत. एका बटाट्याचे 2 भाग करून बटाटे उकळवून घेतलेले आहेत आणि ते 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे खरपूस असे भाजून थंड करून घेतलेले आहेत. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी शेंगदाणे 100 ग्रॅम किंवा 1 वाटी घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी सालसहित दळून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्यामधील लाल झालेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि दळताना बघा पल्स मोडवरती दळायचं. इथे शेंगदाण्याचा आपल्याला खूप बारीक कूट करायचं नाही, थोडे थोडे शेंगदाण्याचे अखंड तुकडे राहू द्यायचे. साबुदाण्याचे वडे तळल्यानंतर त्यातील हे शेंगदाणे खूप छान लागतात. तर मी ते मुलांना खायचे आहेत म्हणून फक्त 3 मिरच्या टाकल्या, आणखीन याच्यामध्ये 5-6 मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या वापरू शकता. मला इथे खुसखुशीत साबुदाण्याचे वडे बनवायचे आहेत म्हणून इथे चांगला मोकळा मोकळा असा साबुदाणा करून घेतलेला आहे आणि मी पाव किलो बटाटे वापरले. तुम्हाला अतिशय मऊसूत वडे बनवायचे असतील तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलोच बटाटेसुद्धा वापरू शकता. आता इथे एका मोठ्या ताटामध्ये साबुदाणा शेंगदाण्याचं कूट एकत्र करून घेतलेला आहे. उकडलेले बटाटे मी हातानेच बारीक करून घेतलेले आहेत. आवडत असेल किसणीचा वापर करू शकता, किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता, मात्र हाताने सोपं पडतं म्हणून मी हातानेच हे बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत. फक्त बटाट्यांच्या खूप मोठ्या मोठ्या फोडी शिल्लक राहू द्यायच्या नाहीत. चवीनुसार मीठ टाकायचं आणि सर्व पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. बघा, साबुदाण्यामध्ये अजिबात पाणी नाही, साबुदाणा जास्त आणि बटाटे कमी आहेत आणि अतिशय ड्राय असा साबुदाणा आहे म्हणून मी इथे 4-5 चमचे किंवा पाव वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. खूप जास्त पाण्याचा वापर करून आपण जर वडे बनवले तर बघा ते वडे तेलामध्ये फुटतात. वड्यांमध्ये अखंड साबुदाणा आवडत असेल तर बघा हलक्या हाताने पीठ मळायचं, साबुदाण्याचे जे दाणे आहेत ते इथे बारीक होऊ द्यायचे नाही, जेवढे शक्य आहे तेवढे अखंड दाणे इथे पिठामध्ये राहू द्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला खूप मऊसूत वडे बनवायचे असतील तर बघा आणखीन याच्यामध्ये बटाट्याचा वापर करायचा, मात्र पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. तर बघा अतिशय ड्राय असं पीठ झालेलं आहे, खूप पातळ असं आपण इथे पीठ बनवलं. आता लगेच या पिठाचा एक गोळा बनवून बघायचा किंवा लाडूप्रमाणे एक लाडू बांधून बघायचा. सहज लाडू बांधले जात असेल तर बघा आपलं इथे साबुदाणा वडे बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. हाताला पाणी लावायचं, गरज असेल तरच लावायचं, नाही तर पाणी लावलं नाही तरी चालेल. आणि बघा हलक्या हाताने वडे वळवून घ्यायचे आहेत. मी इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये जेवढं दाखवलं तेवढाच वेळ मला वडे बनवण्यासाठी लागलेला आहे, अजिबात जास्त वेळ लागला नाही. आणि बघा एकदम दाणेदार असे आपले वडे तयार झालेले आहेत. वडे करताना सुद्धा खूप दाब देऊन वडे वळायचे नाहीत, हलक्या हाताने प्रेस करत हा वडा बनवायचा आहे, म्हणजे आतमध्ये एकदम पोकळ असे वडे तयार होतात. तर याच पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला घाई असेल किंवा पटकन वडे तळून घ्यायचे असतील तर पातळ आणि छोटे छोटे वडे बनवायचे. मी इथे मोठे मोठे वडे बनवलेले आहेत आणि बघा साईडला भरपूर असे क्रॅक्स गेले, म्हणजे अतिशय खुसखुशीत आपले वडे होणार आहेत. तर इथे हलक्या हाताने दाबत वड्याला शेप देत वडे बनवून घेतलेले आहेत आणि बघत असाल वड्यांमध्ये पूर्ण साबुदाणा अखंड असा दिसत आहे. मी इथे मोठे मोठे वडे बनवले, मोठे मोठे वडे अतिशय खुसखुशीत होतात. तर बघा अतिशय सुंदर असे वडे तयार झालेले आहेत. आवडत असेल तर चपटे पातळ वडे बनवले तरी चालेल. आता याच पिठाचा जर तुम्हाला मेंदूवडा करायचा असेल तर बघा मेंदूवडा होणार नाही, कारण मेंदूवड्यासाठी आपण आतमध्ये छिद्र पाडतो आणि त्याच्यासाठी चिकट पीठ हवं असतं. म्हणून पुन्हा या पिठामध्ये 2-3 चमचे किंवा साबुदाण्यामध्ये 2-3 चमचे पाणी टाकायचं आणि थोडीशी या साबुदाण्याच्या पिठाची मालिश करून घ्यायची आणि नंतर वडा वळायचा आहे. तर बघा इथे आपण जसा साबुदाण्याचा वडा बनवतो त्या पद्धतीने वडा करायचा आणि बोटाला पाणी लावत आतमध्ये होल करून घ्यायचा आहे आणि इथे साबुदाण्याचा मेंदू वडासुद्धा तयार झालेला आहे. हा वडासुद्धा तुम्हाला खुसखुशीत हवा असेल तर पीठ खूप दाबून दाबून मळायचं नाही, हलक्या हाताने मळत घ्यायचं आणि थोडंसं पिठाला ओलसर करायचं आणि नंतर मेंदूवडा बनवायचा आहे. तर बघा इथे सुद्धा दाणेदार मेंदूवडे तयार झालेले आहेत. संपूर्ण मेंदूवड्यामध्ये साबुदाणा दिसत आहे. याच पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. एवढ्या पिठापासून मोठे मोठे 20 वडे तयार झालेले आहेत. छोटे छोटे जर केले तर 25 ते 27 साबुदाण्याचे वडे तयार होतील. आता इथे मी तेल चेक करून बघितलं, तेल गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये साबुदाण्याचे वडे टाकायचे आहेत. आणि साबुदाणा वडे तळताना शक्यतो कढईमध्ये किंवा खाली जी खोलगट कढई असते तिच्यामध्ये टाकायचे नाहीत, नाहीतर सर्व वडे खाली जातात आणि एकमेकांना चिपकून बसतात. म्हणून जो फ्लॅट पॅन असतो शक्यतो त्याचाच वापर इथे वडे तळण्यासाठी करायचा.
तर बघा, वडे टाकल्यानंतर अजिबात त्यांना टच करायचं नाही. थोडेसे कडक झाले किंवा ब्राऊन कलरचे झाले की नंतर त्यांना पलटी करायचं आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा हाय ठेवलेली आहे. बराच वेळेस बघा, कढई जर घासलेली असेल तर वडे भजे काही असू द्या ते पॅनमध्ये किंवा कढईमध्ये खाली चिटकतात. अशा वेळेस थोडंसं थांबायचं, खालची साईड थोडीशी कडक होऊ द्यायची आणि नंतरच ते वडे पलटी करायचे आहेत. तर बघत असाल इथे मी सर्व वड्यांना पलटी करून घेतलेला आहे. वड्यांना चांगला कलर येईपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि थोडेसे गोल्डन ब्राऊन झाले की लगेच गॅसची फ्लेम मीडियम टू लो करायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच वडे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे वडे तेलामध्ये सुटणार नाहीत किंवा तुटून त्यातून हवासुद्धा जाणार नाही. फक्त वड्यांना कलर आला की आवर्जून गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो करायची आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच वडे तळायचे आहेत. वाटलं तर मध्ये मध्ये फक्त 5 ते 6 सेकंद गॅसची फ्लेम हाय करू शकता आणि आतपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. मी इथे थोडेसे जाड वडे बनवलेले आहेत म्हणून तळण्यासाठी सुद्धा थोडासा जास्त वेळ लागलेला आहे. पातळ चपटे वडे केले तर तळण्यासाठी वेळ खूप कमी लागतो, तर पातळ किंवा चपटे वडे सुद्धा करू शकता. तर बघा, इथे मी एकदम डार्क कलरचे होईपर्यंत वडे तळून घेतलेले आहेत आणि जास्त वेळ लो टू मीडियम फ्लेमवरती वडे तळल्यामुळे वडे अतिशय खुसखुशीत होतात. म्हणून ज्यांना खुसखुशीत वडे आवडत असतील त्यांनी मीडियम टू लो फ्लेमवरतीच या वड्यांना तळून घ्यायचं आहे. तर बघा, अतिशय सुंदर असे वडे तयार झालेले आहेत. कुठलाही वडा तेलामध्ये तुटलेला नाही किंवा सुटलेला नाही. तर इथे आता तेलामध्ये बघत असाल बारीक बारीक साबुदाण्याचे कण पडलेले आहेत, शेंगदाण्याचे कण पडलेले आहेत, म्हणजे अतिशय खुसखुशीत आपले साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत. आता पुन्हा मी गॅसची फ्लेम हाय केली आणि हाय फ्लेमवरती जे मेंदूवडे बनवलेले आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आणि बघा, मेंदूवड्यांचं पीठ आपण थोडंसं मळून घेतलं होतं तरीसुद्धा त्यांच्यामध्ये अखंड असा साबुदाणा दिसत आहे. हे वडेसुद्धा अतिशय खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतलेले आहेत, बाकीचं पीठ ठेवून दिलेलं आहे. तर टोटल इथे आपण 1 किलोचे वडे बनवलेले आहेत. तर बघा, अतिशय खुसखुशीत असे मेंदू वडेसुद्धा तयार झालेले आहेत. आता तुम्हाला मेंदू वडे आवडत असतील किंवा साबुदाण्याचे गोल वडे आवडत असतील, यातले कुठलेही वडे तुम्ही ट्राय करू शकता. तर बघा, अतिशय सुंदर असे आपले साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत. आणि बघा, याच्या आतमध्ये जे अखंड शेंगदाणे तळलेले आहेत ते खाताना खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात. नक्की थोडे अखंड शेंगदाणे ठेवून वडे करून बघा. फक्त घरामध्ये कोणी वयोवृद्ध असतील किंवा ज्यांना दाताचा त्रास असेल अशा वेळेस फक्त शेंगदाण्याचं कूट चांगलं बारीक करायचं आणि नंतरच वड्यांमध्ये घालायचं आहे. तर बघत असाल वडे अतिशय खुसखुशीत दाणेदार झालेले आहेत आणि वड्यांचा आवाजसुद्धा तुम्ही इथे ऐकलेला आहे. सर्वच वडे या पद्धतीने एकदम खुसखुशीत झालेले आहेत. नक्की या पद्धतीने वडे करून बघा.
कुठेही वडे तेलकट झालेले नाहीत, चिकट झालेले नाहीत किंवा तेलामध्ये टाकल्यानंतर फुटलेले नाहीत. फक्त वड्यांना थोडासा कलर आला की लगेच मीडियम टू लो फ्लेमवरती वडे तळायचे, म्हणजे अतिशय खुसखुशीत असे आपले साबुदाण्याचे वडे तयार होतात. साबुदाणा कसा भिजवायचा, बटाटे किती वापरायचे सर्व प्रमाण इथे सांगितलेलं आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमची रेसिपी चुकणार नाही. तर बघा, याच पद्धतीने सर्व वडे बनवलेले आहेत आणि अतिशय सुंदर खुसखुशीत टेस्टी असे साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत. मोकळा मोकळा साबुदाणा जर आवडत असेल तर त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे आणि त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रताळूच्या पुरणपोळीची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.